आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वे नंबर 46 भीमनगर येथील विकसकांनी SRA योजनेच्या मोबदल्यात पुणे महानगरपालिकेला 1 एकर जागा प्लेग्राऊंड आरक्षणासाठी दिलेली असताना ती जागा केवळ कागदपत्रातच असून अद्याप त्या जागेचा तपशील पुणे महानगरपालिकेकडे आलेला नाही. जितेंद्र कराळेकर यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला असता, माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागवली असता पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी याबद्दल व्यवस्थित माहिती दिलेली नाही. त्यामुळे आज जनता दरबारामध्ये पुण्याचे लोकप्रिय खासदार मुरलीधर मोहोळ यांच्याकडे तक्रार केली असता त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत येणाऱ्या काळामध्ये मुलांसाठी प्लेग्राऊंडची व्यवस्था लवकरात लवकर होईल असं आश्वासन खासदार मुरलीधर मोहोळ यांनी दिलं. Action Maharashtra News, Pune.
आपण काय समस्या घेऊन आलेले आहे खासदार दरबारमध्ये? जनता दरबार आहे, काय सांगणार आपण?
मी जितेंद्र कराळेकर. खरं तर माझी समस्या खूप गंभीर आहे. सन 2000 साली विश्रांतवाडी परिसरामध्ये विकासक राधेश्याम अगरवाल तसेच पुणे महानगरपालिका आणि झोपडपट्टी प्राधिकरण SRA या दोघांच्या अंतर्गत मिळून या दोघांनी तिथं 200 कुटुंबांवर कारवाई केली होती. त्या कारवाईनंतर काही 157 लोकांना घरं देण्यात आलेली आहेत. अद्याप 50 लोकांना घरं देण्यात आलेली नाही. ही मोठी समस्या आहे. त्याच्या पलीकडे जाऊन ह्या योजनेअंतर्गत पुणे महानगरपालिकेला 2006 साली 1 एकर जागा पुणे महानगरपालिकेला दिलेली आहे. ती जागा कागदोपत्री दिलेली आहे. मी वेळोवेळी पाठपुरावा करत असताना, माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागितली असताना आजपर्यंत मला ही माहिती मिळालेली नाही आहे की ती जागा नेमकी आहे कुठे. जी 1 एकर जागा पुणे महानगरपालिकेला विकासकांनी मोबदल्यावर दिलेली आहे, मोबदला त्याचा APCI TDR सर्वपणे विकासकांनी घेतलेला आहे. मग ती जागा क्रीडांगणासाठी आरक्षित जागा होती. ती जागा अद्याप गेली कुठं? माझ्या माहितीप्रमाणे ती जागा चोरीला गेलेली आहे. खासदार साहेबांना माझं आजचं निवेदन आहे की ती जागा मला हुडकून देण्यात यावी, जेणेकरून जी त्या भागातील झोपडपट्टी भागातील मुलं व्यसनधीन होत आहेत, जर त्यांना खेळण्यासाठी योग्य ग्राउंड मिळालं तर कदाचित ते व्यसनधीन होणार नाहीत. कदाचित त्यांच्याकडून एखादा ऑलिम्पिक म्हणा किंवा राज्यस्तरावर म्हणा किंवा पुणे जिल्ह्यावर म्हणा एखादा खेळाडू चमकू शकतो. परंतु आज जर तुम्ही पाहिलं, खेळण्यासाठी ग्राउंड नाही आहे, त्याच्यामुळं मुलं देखील वेगळ्या दिशेला चाललेले आहेत. खासदार साहेबांना माझी विनंती आहे की आपण लवकरात लवकर ही 1 एकर जागा शोधून देण्यात मला प्रयत्न करावा, करून द्यावा.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.